बाजार समिती सेसच्या विरोधात राज्यभरातील व्यापाऱ्यांनी एक दिवसांचा बंद पुकारला. एक हजार नऊशे त्रेसष्ट अर्थातच एकोणीसशे त्रेसष्टच्या जुन्या कायद्याला विरोध करत राज्यभरातील व्यापारी वर्ग एकवटला. कृषी उत्पन्न बाजार समितीतील घाऊक धान्य आणि शहरातील व्यापारी बंदमध्ये सहभागी झाल्यामुळे कोट्यवधींचे व्यवहार आज थंडावले.
ही मार्केट फी जी आहे ही काही व्यापारी त्याच्या खिशातून भरत नाही. एक टक्का किमतीच्या मार्केट फी ज्या मालावर एक टक्का हा व्यापारीसुद्धा कमवत नाही, परंतु सामान्य ग्राहकाला ह्या ए पी एम सीमुळे एक टक्का महाग वस्तू घ्याव्या लागतात, हे सरकारच्या कसं लक्षात येत नाही. कायद्याची अंमलबजावणी ही नीट होत नाही आहे. आमचं सरकारला म्हणणंच आहे, तुम्ही जर जी एस टी घेतला आहे वन इंडिया वन टॅक्स, तर सगळे टॅक्स तुम्ही कमी केले पाहिजे.